एपिसोडची सुरुवात सायलीच्या जुन्या खोलीतून होते, जिथे तिचे आई-बाबा, महिनापती आणि सदाशिव बेडवर बसून जोरजोरात रडण्याचं नाटक करत आहेत. महिनापती डोक्याला हात लावून ओरडते, "अगं सायली, आम्ही देवळाबाहेर भीक मागत होतो, ते तुलाच आवडलं नाही. मग सासू सासऱ्यांना कुठल्या तोंडाने सांगणार होतो आम्ही आमचं, आ? म्हणून जे काही सुचलं ना त्यावेळेला ते बोलत गेलो, बोलत गेलो." सदाशिव पण रडत रडत होकार देतो. महिनापती पुढे बोलते, "सायली, परत खोटं नाही बोलणार. चूक झाली. भीक मागितली ती चूक झाली. खोटं बोललो ती चूक झाली. एवढी चूक पोटात घाल सायले." तेवढ्यात सायली तिथे येते. तिचे आईबाबा तिला बघून अजून जोरजोरात रडायला लागतात. सायली मात्र त्यांच्याकडे एकदम ठामपणे बघत असते. ते दोघं उठून तिच्या पाया पडायला जातात, पण सायली त्यांना मध्येच थांबवते. सायली एकदम कणखर आवाजात बोलते, "हे बघा, तुम्ही आता तुम्ही रडू नका." ते दोघं हात जोडून उभे राहतात. सायली त्यांना वॉर्निंग देत म्हणते, "पण पुन्हा असं काही होणार नाही, एवढं लक्षात ठेवा." सदाशिव आणि महिनापती लगेच मान डोलावतात, "नाही नाही, कधी नाही होणार, कधी नाही होणार." सायली तिथून निघून जाते. सायली गेल्यावर महिनापती दरवाजा बंद करते आणि वळून सदाशिवकडे बघून एक कुत्सित विजयी हास्य, म्हणजेच स्लाय स्माईल देते. सदाशिव पण तिच्याकडे बघून हसतो. सीन बदलतो आणि आपण एका गाडीत येतो. महिपत गाडी चालवत आहे आणि बाजूला त्याचा माणूस चैतन्य लॅपटॉपवर काहीतरी शोधत आहे. महिपत वैतागून विचारतो, "अरे, सापडला का नाही व्हिडिओ?" चैतन्य बोलतो, "सर, नाही ना अजून. तो खूप पूर्वी शूट केलाय असं म्हणालात ना, म्हणून पटकन सापडत नाहीये." महिपत रागाने बोलतो, "अरे, पण पूर्वी शूट केलाय तर तुझं काम कर ना, शोधायचं तू." चैतन्य घाबरत बोलतो, "करतो करतो सर." महिपत टेन्शनमध्ये म्हणतो, "ती प्रियाच्या जर लक्षात आलं ना की तिचा मोबाईल इकडे, I mean तिच्याकडे नाहीये, तर मग अख्खं घर डोक्यावर घेईल ती. लवकर शोध, लवकर कर तू." तिकडे प्रिया तिच्या घरी आरामात बसून कोणाशी तरी फोनवर बोलत असते. प्रिया हसत म्हणते, "तू येतोयस? ग्रेट. I mean, असं किती दिवस फक्त ऑनलाईन बोलत राहणार ना आपण? ओ अच्छा, मग मला सुद्धा बघायचंय की फोटात इतका हँडसम दिसणारा आणि बोलताना मध्ये मध्ये थोडंसं फ्लर्टिंग करणारा हा माझा नवीन मित्र एक्झॅक्टली कसा आहे. <laughs> अरे बस बस बस, किती कौतुक करशील माझं. आणि बाय the way, तू अजूनपर्यंत मला प्रत्यक्षात भेटलेला नाहीयेस, त्यामुळे तुला वाटतंय त्यापेक्षा मी खूप वेगळी असू शकेन. आणि तसंही ऑनलाईन फसवणूक होण्याची उदाहरणं काही कमी नाहीयेत. But I am sure I am sure की आपली पहिली भेट खूपच एक्साइटिंग असेल. Okay, bye." Priya phone ठेवते आणि हसते. परत गाडीमध्ये चैतन्य जोरात ओरडतो, "येस! काय सर, मी आणला तुमचा व्हिडिओ." महिपत खुश होतो. "बघू, हाच आहे ना? हाच आहे." महिपत एकदम सुटकेचा निश्वास सोडतो. "Thank you, thank you, thank you." चैतन्य बोलतो, "Welcome sir." Mahipat लगेच ऑर्डर देतो, "डिलीट कर, लगेच डिलीट कर, लगेच कर, कायमचा डिलीट झाला पाहिजे." चैतन्य डन म्हणतो. महिपत आता मोकळा श्वास घेतो आणि राक्षसी हास्य हसतो.
Got it? आता बस व्हिडिओवरनं धमक्या देत. कायमचा व्हिडिओ डिलीट झालाय तुझा. महिपत मनातल्या मनात म्हणतो, मी फोन इथेच फेकून देतो, म्हणजे प्रियाला वाटेल तिच्या हातून चुकून इकडे फोन पडला होता. पण एकदम मोठा ट्विस्ट येतो. महिपत जसा फोन फेकायला जातो तशीच प्रिया गाडीच्या खिडकीवर टकटक करते. महिपत आणि चैतन्य तिला बघून पूर्णपणे शॉक होतात. प्रिया खिडकीतून हात आत घालून बोलते, चला व्हिडिओ डिलीट करू. महिपत घाबरतो, हं म्हणजे झाला असेल तर प्लीज मला माझा फोन द्याल का? द्या. प्रिया हसतच हात पकडते. तुम्हाला वाटलं माझं लक्ष नाहीये म्हणून पटकन फोन उचलला. मी तुम्हाला फोन उचलू दिला. तुम्ही इडली इडली असे इडलीवाल्यासाठी बोंबलत आलात ना, तेव्हाच कळलं काहीतरी गडबड आहे. ती चैतन्याकडे बघून म्हणते, काय काका, कसला विचार करताय? तुम्ही मूर्ख ठरलात कारण मी हुशार निघाले. ती महिपतला बोलते, काय हो, तुमच्या या मूर्खपणात सामील व्हायला तुम्ही एक पार्टनर शोधून आणलाय का? ह्याचा काही उपयोग होणार नाहीये. प्रिया सगळ्यात मोठा बॉम्ब टाकते. अरे म्हणजे काका, तुम्हाला खरंच वाटलं का की तो व्हिडिओ फक्त माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह केला असेल मी? मी काही पहिली दुसरी शिकणारी मुलगी वाटते का हो तुम्हाला? मी तो व्हिडिओ अशा ठिकाणी लपवलाय ना जिथे तुम्ही किंवा महिपत गँगचा हा नवीन पार्टनरसुद्धा पोचू नाही शकणार. त्यामुळे उगाच वेळ वाया घालवू नका. हां, बाय the way, तुम्ही ते सुभेदारांच्या घरात ते भिकारडं जोडपं पाठवलंय ना? महिपत चिडून बोलतो, अगं जरा तोंड सांभाळून बोल प्रिया, आई बाबा आहेत तुझे. प्रिया रागाने म्हणते, त्यांना कुणालाही कळायच्या आधी तिथून पळवून लावण्याची जबाबदारी माझी आहे. ते इथे फार दिवस टिकणार नाहीत. प्रिया हसते आणि निघून जाते. महिपत शॉक होऊन तिच्याकडे बघतच राहतो. रात्रीचा सीन. अर्जुन त्याच्या स्टडी रूममध्ये बसून एक पुस्तक वाचत आहे. सायली तिथे येते. ती खूप वैतागलेली आणि चिडलेली दिसते. ती अर्जुनला बोलते, काय झालं? अर्जुन विचारतो. सायली रागाने म्हणते, असे कसे आहे माझे आई बाबा? पैशांची चणचण भासते म्हणून कोणी रस्त्यावर जाऊन भिका मागतं का? असे कसे वागू शकले ते? अर्जुन तिला शांत करायचा प्रयत्न करतो. जाऊ दे, तू शांत हो. पण सायली थांबत नाही. ती म्हणते, कशी शांत होऊ, डोकं भणभणलं इथे माझं. त्यांना दिसत नाहीये का तुम्ही त्यांच्यासाठी किती करताय आणि ते अशी परतफेड करतायत त्या सगळ्याची? सायलीला सगळं आठवायला लागतं. ती म्हणते, आपण बाहेरून आलो तेव्हा पण किती खोटं बोलले ते बघितलं ना त्या पडल्याबद्दल. सगळा बारीक सारीक तपशील पण खोटा दिला त्यांनी. बिचारे आपले आईबाबा खरं वाटलं त्यांना म्हणून किती काळजीने विचारायला लागले. आणि तेव्हाही माझे आईबाबा खोटं बोलायचं थांबलेच नाहीत. इतकं मेल्याहून मेल्यासारखं झालं होतं माहितीये मला. अर्जुन सांगतो, मी सुद्धा शॉक झालो होतो बाई. ते दोघं किती डिटेलमध्ये खोटं बोलत होते. I mean तुझे आईबाबा अशी कसे वागू शकतात? सायली म्हणते, आणि म्हणूनच मला हे सगळं सहन होत नाही आता. पाडव्याच्या दिवशी आपण सगळे खेळत होतो तेव्हाही तेच की किती मीठ आहे यात, आणि त्याआधी तिने प्लास्टरच्या बाबतीत जी थाप मारली होती तीही मला पटलेली नव्हती. तुम्ही आईबाबांच्या दुकानातून माझा फोटो बघितलात आणि त्यांना माझे आईबाबा म्हणून घरी घेऊन आलात, पण या सगळ्यावर फेरविचार व्हायला हवा असं तुम्हाला नाही वाटत आहे का? अर्जुन तिच्याकडे बघतो. सायली बोलते, मला तसं वाटतंय. अर्जुन आणि विमल. अर्जुन विमलला एक रिपोर्ट दाखवत आहे. अर्जुन बोलतो,
या दोघींचे डीएनए मॅच होत नाहीत ना? फ्लॅशबॅक संपतो. सायलीचा आवाज ऐकून अर्जुन भानावर येतो. सायली एक बॉम्ब टाकते, "मला तशी शंका येतीये." अर्जुन विचारतो, "कसली शंका?" सायली ठामपणे बोलते, "मला शंका येतेय की महिनापती आणि सदाशिव लोखंडे हे खरंच माझे आईबाबा आहेत का?" हे ऐकून अर्जुनला धक्का बसतो, कारण त्याला खरं माहीत आहे. तो विषय बदलायचा प्रयत्न करतो. "अगं, तू खूप डोक्याला जातीयस आणि असं विचार करून तू स्वतःला त्रास करून घेशील, अजून काही नाही." सायली म्हणते, "त्रास तर कायमचा होतच राहणार आहे मला, पण या शंकेचं निरसन मी कसं करायचं सांगा." अर्जुन तिला समजावतो, "हे बघ सायली, तुझे आईबाबांचं वागणं मला सुद्धा पटत नाहीये कधी कधी, पण आपण त्यांची गरिबी बघतोय ना, त्यात त्यांना चार मुलींना मोठं करावं लागलं. पैसा माणसाला बऱ्याच गोष्टी करायला लावतो. तुझ्या आईबाबांच्या बाबतीत सुद्धा असंच झालं असेल." सायली चिडून विचारते, "म्हणून अशा चैनीच्या गोष्टी मागायच्या आणि त्या मिळत नाहीयेत हे कळल्यावर रस्त्यावर जाऊन भिका मागायची? खोट्यावर खोटं, खोट्यावर खोटं बोलत राहायचं?" अर्जुन परत समजावतो, "अगं, तूच म्हणतेस ना, कुणालाही पटकन जज करायचं नसतं, बेनिफिट ऑफ डाऊट द्यायचा. आता अस्मिताचंच बघ ना, ती किती वाईट वागायची तुझ्याशी, खोटं बोलायची, स्वतः चोरी करून त्याचं ब्लेम तुझ्यावर टाकायची. पण ती माझी बहीण नाही असं कधी म्हणालोय का आपण?" सायली चिडून बोलते, "अहो, अस्मिताताईंची गोष्ट वेगळी आहे. त्या माझ्यावर भलेही चिडलेल्या असल्या ना, तरी मला परक्या नाही वाटल्या. पण का कोण जाणे, मला आईबाबांबद्दल तो ओलावा जाणवतच नाहीये. मला प्रतिमा आत्या आणि आईंबद्दल जे वाटतंय ते मला महिनापती लोखंडेंबद्दल नाही वाटत आहे." अर्जुन म्हणतो, "पण जेव्हा त्या आल्या होत्या घरी तेव्हा तू किती प्रेमाने ॲक्सेप्ट केला होतंस त्यांना." सायली म्हणते, "कारण तेव्हा मला हे सांगण्यात आलं होतं की हे तुझे आईबाबा आहेत आणि माझ्यासाठी तू एक सुखद धक्का होता. त्यामुळे मी हा विचारच केला नाही की तुम्ही फक्त एक फोटो बघून त्यांना आपल्या घरी घेऊन आलात माझे आईबाबा म्हणून." अर्जुन आता चिडतो, "फक्त एक फोटो? ही प्रोसेस खूप मोठी होती सायली. अगं, मी तुझ्या शाळेत गेलो होतो, तिकडनं जी इन्फॉर्मेशन मला मिळाली ना त्यावरनं मी त्यांना शोधलंय आणि तू म्हणतेस की मी मी चुकलोय?" सायली शांतपणे म्हणते, "हे बघा, मी असं म्हणत नाहीये, पण माझं मन मला सांगताय." अर्जुन तिचं बोलणं तोडतो, "पण तुझ्या मनाला तुला जे वाटतंय ते तू लाख सांगत असशील सायली, पण इंट्युशन सुद्धा येत आहेत तुला. पण माझ्या हातात ठोस पुरावा आहे सायली, आणि मी पुराव्यांवरतीच विश्वास ठेवतो." सायली पण चिडून बोलते, "पुरावे पुरावे करायला हे तुमचं कोर्ट नाहीये. आणि काय हो, एक फोटो तर आहे ना तुमच्याकडे पुरावा म्हणून. मी तुम्हाला एवढ्या वेळा सांगतीये की मला आई-बाबा, प्रतिमा आत्यांबद्दल जे वाटतंय ते या महिनापती लोखंडेंबद्दल नाही वाटत आहे." अर्जुन आता एका मोठ्या रहस्याचा उलगडा करतो. तो बोलतो, "परत तेच, तुला काय वाटतं, तुझं मन काय सांगताय? तुझ्या आणि तुझ्या आईमध्ये बऱ्याच गोष्टी सेम नाहीयेत आणि त्या दिवशी तिने सेफ्टी पिनने कुलूप उघडलं हेही मला माहितीये आणि म्हणूनच म्हणूनच मी खूप महत्वाची स्टेप घेतली." सायली विचारते, "कुठली?" अर्जुन बोलतो, "मी तुझी आणि तुझ्या आईची डीएनए टेस्ट केली सायली." ऐकून सायली स्तब्ध होते. ती विचारते, "DNA Test केली? इतकी महत्वाची गोष्ट तुम्हाला मला सांगावीशी नाही वाटली का?" अर्जुन म्हणतो, "आता हा वादाचा मुद्दा नाहीये इथे. सायली, हे बघ, मी तुला नाही सांगितलं कारण कारण मी तुला अपसेट करायचं नव्हतं.
अर्जुन एक पाकिट काढतो. सायली विचारते, "काय आहे या रिपोर्ट्समध्ये? काय लिहिलंय?" अर्जुन ते पाकिट उघडून रिपोर्ट सायलीच्या हातात देतो. सायली तो वाचायला लागते. अर्जुन सांगतो, "या रिपोर्टमध्ये हेच लिहिलंय की तुझे आणि महिनापतीचे डीएनए मॅच झालंय. हीच तुझी आई आहे." सायलीच्या पायाखालची जमीन सरकते. सायली अजूनही मानायला तयार नसते. "मला अजूनही याच्यावर विश्वास बसत नाहीये. मला अगदी मनापासून वाटायला लागलं होतं की हे माझे आईबाबा नाहीयेत आणि त्या बाबतीत तुम्हाला काहीतरी पुरावा पण शोधायला सांगणार होते मी. पण आता जो पुरावा आलाय तो काहीतरी उलटच सांगताय." अर्जुन बोलतो, "आता या रिपोर्टच्या पलीकडे आपण काही करू शकत नाही." सायली रडतच विचारते, "का? अहो, या रिपोर्ट चुकीचे असू शकतात ना? अहो, विज्ञान पण कधीतरी चुकतं ना? तुम्हीच मना म्हणाला होतात ना की आपल्या डोळ्यासमोर जे काही येतं ते नेहमी खरं असू शकतं असं नाही." अर्जुन आता वैतागतो. "Just stop this now. अगं, तू फक्त तुझ्या मनाची समजूत घालतीयस. That's it." Sayali ठामपणे म्हणते, "नाही, माझं मन मला सांगताय की हे माझे आई-बाबा नाहीयेत आणि सतत सतत जी गोष्ट डोळ्यासमोर येतेय ना, तिच्याकडे मी दुर्लक्ष करू शकत नाही. मला माझ्या मनाचं ऐकायला हवं आणि हे दोघं खरंच माझे आई-बाबा आहेत की नाहीत ते शोधून काढायला हवं." अर्जुनला खूप राग येतो. "म्हणजे मी चुकलोय? हा रिपोर्टसुद्धा चुकीचा आहे? तुझ्या मनाला तुला जे वाटतं तेच योग्य आणि तेच बरोबर आहे ना? ग्रेट!" अर्जुन रागाने निघायला लागतो. सायली त्याला थांबवते, "अहो, तुम्ही असं चिडू नका." अर्जुन ओरडतो, "परत परत तेच. तुझं मन काय सांगताय? तुझ्या इंट्युशन्स काय सांगतायत? अरे, माझ्याकडे पुरावा आहे, ठोस पुरावा आहे." सायली म्हणते, पण. अर्जुन ओरडतो, "हेच सत्य आहे. महिनापती आणि सदाशिव लोखंडे हेच तुझे आईबाबा आहेत. पक्क. आणि हा विषय इथेच संपला." अर्जुन रागाने निघून जातो. सायली एकटीच त्या रिपोर्टकडे बघत रडत उभी राहते. रात्रीचा सीन आहे. रुपाली तिच्या खोलीत बेडवर बसलेली आहे. ती मनातल्या मनात बोलते, "बरं झालं मला या घरात परत प्रवेश मिळाला. त्यात किल्लेदारकडे म्हणजे विमलकडे असत्या तर डीएनए रिपोर्ट बदलवूच शकले नसते." हा सगळ्यात मोठा खुलासा आहे की रुपालीने रिपोर्ट बदलला. रुपाली हसते, "हां, पण आता टेन्शन नाही. आता शेवटचा घाव घालून अर्जुन आणि सायलीची खात्री पटवून देईन की कसं मैना आणि सदा सायलीसारखाच विचार करतात. मग विषयच संपला." रुपाली ड्रॉवरमधून एक हिरवी डायरी आणि एक चिठ्ठी काढते. ती चिठ्ठीकडे बघून हसते, आता ही चिठ्ठी मिस्टर अँड मिसेस भिकाऱ्यांपर्यंत पोचवायला हवी. ती एक कुत्सित हास्य देते. सकाळ होते. अर्जुन बेडवर झोपलेला आहे. सायली आता निळ्या साडीत खोलीत येते. ती अर्जुनकडे रागाने बघते. ती बेडवरची जास्तीची रजई म्हणजे कम्फर्टर उचलते. अर्जुन झोपेतच कूस बदलतो. सायली ती रजई कपाटात ठेवते. ती बाजूच्या टेबलवरून पाण्याचा ग्लास आणि एक टॉवेल उचलते. तेवढ्यात अर्जुन जागा होतो. त्याला खूप जोरात खोकला येतो आणि तो उठून बसतो. "पाणी, सायली, पाणी." सायली हातात टॉवेल आणि पाण्याचा रिकामा ग्लास घेऊन त्याच्याकडे फक्त बघत उभी राहते. अर्जुन परत बोलतो, "पाणी, सायली, पाणी." सायली काही हालचाल करत नाही. अर्जुन कासावीस होऊन बोलतो, "घसा कोरडा पडलाय माझा, पाणी दे ना." सायली तरीही शांतच उभी राहते. अर्जुनला कळतं की ती रागवली आहे आणि पाणी देणार नाहीये. तो रागाने त्याच्याकडे बघतो आणि स्वतःच उठून पाणी प्यायला खोलीबाहेर निघून जातो. सायली त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहते.
पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की सायली हॉलमध्ये सदाशिव आणि महिनापती सोबत आहे. सदाशिव सोफ्यावर आरामात झोपलेला आहे. तेवढ्यात विमल तिथे येते आणि सदाशिवला असं झोपलेलं बघून शॉक होते. ती महिनापतीला ओरडते, "हे काय चाललंय?" इतक्यात रुपाली पण तिथे येते. सायली महिनापतीला काहीतरी विचारत असते आणि महिनापती घाबरलेली दिसते. कृपया या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. धन्यवाद. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो.